रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
शिवसेना आणि भाजपमध्ये जो वाद आहे, नेमकं काय आहे?
वाद हा तुमच्या मीडियाच्या दृष्टिकोनातून आहे, पण शेवटी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्याचं हित पाहणं आणि त्याला सन्मानपूर्वक वागणूक मिळते की नाही ह्यावर लक्ष पूर्ण पद्धतीने देणं हे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता प्रतिनिधी म्हणून आमच्या सगळ्यांचं आहे. आम्ही मंत्री आमदार होण्या अगोदर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत, म्हणून आम्ही जेव्हा पण जिथे पण बोलतो, ज्यासाठी पण बोलतो, ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला योग्य मान सन्मान मिळावा एवढाच आमची इच्छा आहे. त्याप्रमाणे आता पुढच्या काही दिवसामध्ये पाहू काय होतं.
कणकवलीत नेमकं काय होणार आहे? राणे विरुद्ध राणेच राहिले.
माझं तेच म्हणणं आहे, काही दिवस थांबा, घाई करू नका, तुमचे चॅनल अजून चालतील याची काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ.
सर, रत्नागिरीत तसाच वाद आहे, भाजप आणि शिवसेना. भाजपचे पदाधिकारी शिवसेनेची युती करायला तयार नाहीये. काही अपक्ष लढवणार आहेत तर काहींनी राजीनामा दिलाय. आपण रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहेत भाजपचे, नेमकं काय बघता?
बघा, परत सांगतो, भारतीय जनता पक्षाची ताकद ही 19 पासून 24 मध्ये भरपूर वाढलेली आहे. गावागावामध्ये आमचे असणारे कार्यकर्त्याचं जाळं असो, आमचं मतदान असो, सगळ्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद वाढलेली आहे. ह्याची चांगली जाणीव आमच्या कार्यकर्त्यांना आहे, कारण का शेवटी ते गावागावात असतात. म्हणून आम्ही नेहमी सांगतो की कुठलीही पद्धतीची युती करत असताना रत्नागिरीमध्ये अगर सन्मानपूर्वक झाली, जिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला कमी न लेखता तुला एक देतो, दोन देतो, तीन देतो असं काही न करता सन्मानपूर्वक झाली तर सगळेच समाधानी आहेत. अगर नाही झाली तर मग रत्नागिरीचा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता तसा सक्षम आहे, कारण का लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अखेर भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी आमच्या खासदार राणे साहेबांच्या निवडणुकीमध्ये भरपूर काम केलं, दिवस रात्र काम केलं. म्हणून कार्यकर्त्याला आता अपेक्षा आहे की बाबा आता आमच्या निवडणुका आहेत, आमच्या निवडणुकीमध्ये सन्मानपूर्वक व्हावं, कोणी आम्हाला कमी लेखू नये, हलक्यात घेऊ नये, कोणी आम्हाला सुक्या धमक्या देऊ नये, कोणाला खुमखुमी काढायची असेल, मिटवायची असेल तर आम्हीही तयार आहोत, अशा पद्धतीच्या धमक्या देऊ नये, एवढीच प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे. आणि त्यानुसार अगर कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने अगर भूमिका मांडत असतील तर त्याची दखल निश्चित पद्धतीने पक्षश्रेष्ठी घेतील.
साहेब, दुबार मतचोरीचा जो चोरीचा मुद्दा आहे तो परत आलेला पाहायला मिळतोय. मनसेने या ठिकाणी दुबार जे वोटर्स आहेत मुंबईमधले, त्यांचे आयडेंटिफिकेशन करण्यासाठी काही टीम नेमलेले आहेत. कसं बघ?
अरे त्या टीमला मी सांगेन ना, पहिलं जरा मोहम्मद अली रोडवर जावा, नल बाजारमध्ये जावा, बहिरमपाड्यामध्ये जावा, किंवा आमच्या इथे पण किनारपट्टीच्या काही भागामध्ये पाठवतो. कसे दुबार, चौबार, दसबार सगळे आहेत. हां, आणि ते नेमके आमचे आहेत का किंवा बांगलादेशी आहेत, रोहिंग्या आहेत, पाकिस्तानी आहेत, म्हणून अशा ज्यांना ज्यांना दुबार काही यादी घेऊन कोणाच्या घरात जायचं असेल ना, तर आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये आमच्या हिंदूंच्या घरात जाण्याची हिंमत कोणी करू नये. हिंमत असेल तर मोहल्ल्यांमध्ये घुसा, विचारा तिथे कोण कोण किती किती राहत आहेत, मदरशामध्ये जाऊन विचारा काय काय चाललंय तिथे. याद्या दाखवण्याची एवढी हिंमत असेल ना तर तिथे जाऊन मोहल्ल्यांमध्ये घुसा आणि विचारा की कोण किती असतं, कसे असतं. सगळेच बुरखा घालून मतदान करणाऱ्या महिलाच असतात का, हेही थोडं तपासणी करा. तिथे बडवण्याची भाषा करा ना जरा मोहल्ल्यामध्ये जाऊन, मग आम्ही बघू.
सर, आपल्याला आयोगाची नोटीस आली आहे, आपण राज्यासाठी अल्पसंख्याक.
कुठला आयोग माझ्या हातात आलेली नाही, त्यांनी त्याचं काम करावं, मी माझं काम करणार. हां, हिंदू राष्ट्रासाठी, हिंदुत्वासाठी मी सदैव बोलत राहणार. त्यांना त्यांचं काय काम करायचं असेल त्यांनी नोटीस पाठवत राहावं.
सर, आज एका कार्यक्रमाला राष्ट्रसेविका समितीच्या आलेला तुम्ही
धन्यवाद. कार्यक्रमाबद्दल विचारलं
काय एकूणच सांगाल, कारण मगाशी तुम्ही त्या अनावरण देखील केलेलं आहात सर.
नाही. क्रांतिकारक फडकेजींच्या शिलालेखाचा अनावरण आज ह्या गावामध्ये झालं. त्याचबरोबर राष्ट्रीय सेवी समिती आणि रेणुका प्रतिष्ठान मिळून, रत्नागिरी मिळून हा अतिशय सुंदर आणि महिला सशक्तीकरण आणि महिला माता भगिनींना त्यांना सशक्त आणि स्वावलंबी आणि शक्तिमान बनवण्याच्या दृष्टिकोनातून हा अतिशय उपयुक्त असा कार्यक्रम आता इथे आयोजित केला होता. विविध क्षेत्रातला माता भगिनींचा मान सन्मानही केला. आणि त्या अभ्यंकरताई असतील, अन्य ज्येष्ठ सहकारी ताईंनी अतिशय चांगलं उपयुक्त फडकेजींचं पूर्ण त्यांनी जो इतिहास घडवलेला आहे त्याहीबद्दल तो ज्वलंत इतिहास आमच्यासमोर मांडण्याचं काम केलं. अतिशय प्रेरणादायी हा कार्यक्रम होता. धन्यवाद.